श्रोते हो नमस्कार. आरोग्यम् धन संपदा या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत पावसाळा ऋतूतील आहार याविषयी आहारतज्ञ पल्लवी खराडे यांनी दिलेल्या माहितीचा भाग पहिला.
नमस्कार श्रोते हो. पावसाळा म्हटलं की आपल्या सर्वांना आठवतं ते ओल्या मातीचा सुगंध, भोवतालची हिरवळ, पावसात चिंब ओलं भिजणं, एखाद्या निसर्गरम्य ठिकाणी मित्रमैत्रिणींसोबत किंवा परिवारासोबत पिकनिक, गरमागरम तळलेली भजी, वडापाव, त्याबरोबर चहा आणि कॉफी. हा पावसाचा आनंद लुटण्यासाठी मात्र निरोगी राहणं आवश्यक आहे आणि ह्याचसाठी संतुलित पावसाळी आहार घेणे महत्त्वाचे ठरते. मग पावसाळी संतुलित आहार म्हणजे काय बरं? तर वेगळं असं काहीच नाही, पण ह्या ऋतूमध्ये पिकणारं आणि आपल्याला सहजरित्या उपलब्ध असणारे अन्नपदार्थांचं सेवन करणे. पावसाळ्यात संतुलित आहार का बरं इतका महत्त्वाचा असतो? पाण्यामुळे किंवा दमट हवेमुळे उद्भवणारे आणि लगेच पसरणारे असे व्हायरल, फंगल, बॅक्टेरियल इन्फेक्शन्स पटापट वाढतात आणि पसरतात. मग ह्यात जर आपण आपली रोगप्रतिकारक शक्ती चांगली ठेवली, आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवला, तर आपण नक्कीच पावसाचा आनंद घेऊ शकतो. उत्तम आरोग्याची गुरुकिल्ली म्हणजेच सकस आहार. मग ह्यात न्यूट्रिशनमध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक जो आपल्यापाशी असतो आणि आपल्याला इझिली अवेलेबल असतो असा कोणता? तर श्रोते हो, तुम्हालाही हे माहिती आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी. आता तुम्ही म्हणाल पाण्यामध्ये काय बरं न्यूट्रिशन असतं? पण पाणी हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे, कारण आपल्या शरीरात पंचावन्न ते साठ टक्के वजन पाण्याचं असतं. लहान मुलांमध्ये याचं पर्सेंटेज अजून जास्त प्रमाणात असतं. आपल्या शरीरातील तापमान नियंत्रित करायचं काम पाणीच करतं. आपण जे अन्नपदार्थ खातो त्यातनं जी पोषक द्रव्ये म्हणजे न्यूट्रिएंट्स मिळतात त्याचा संपूर्ण शरीराला पुरवठा करायचं पूर्ण काम पाणी बघतं. शरीरातील नको असलेले घटक घाम आणि लघवीद्वारे म्हणजेच पाण्याद्वारेच बाहेर जातात की नाही? शरीरातील पाण्याचं प्रमाण संतुलित ठेवण्यासाठी पाणी घेणं आवश्यक आहे. आपलं जे ब्लड प्रेशर, ज्याला आपण म्हणतो उच्च रक्तदाब, तुम्हाला माहिती आहे का, ते सुद्धा पाण्यानेच नियंत्रित होतं. शरीरात बऱ्याच ठिकाणी जॉईंट्समध्ये घर्षण होऊ नये यासाठी पाणीच मदत करते. पचन संस्थेला मदत करणारं हे पाणीच असतं आणि आपल्याला बद्धकोष्ठतेपासून वाचवणारंही पाणी असतं. एकाग्रता, कुशलता वाढवण्यासाठी लहान मुलांना पाणीच मदत करतं. शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी झाल्यावर आपल्या शरीरातील बॅलन्स बिघडतो आणि आपल्याला आजार होतो. मग तुम्हीच सांगा, पाणी हा सगळ्यात महत्त्वाचा घटक झाला की नाही? पावसाळ्यामध्ये वातावरण थंड असल्यामुळे आपल्याला तहान कमी लागते. शरीरातील त्यामुळे पाण्याचे प्रमाण कमी होते, आपली रोगप्रतिकारक शक्ती कमी होते आणि आजारांना निमंत्रण मिळतं. पावसाळ्यामध्ये कितीही थंडावा असला आणि तहान लागली नाही तरी पाणी मात्र पित राहा. शरीरातील पाण्याचे प्रमाण संतुलित ठेवल्यास त्वचा निरोगी राहते. घराबाहेर कामात असू दे किंवा गृहिणी असू देत, बऱ्याचदा कामाच्या नादात आपल्याला पाणी प्यायचंही लक्षात राहत नाही.
अशा वेळेला सगळ्यात सोपा उपाय म्हणजे जसं आपण आपल्यासोबत सतत मोबाईल असतो तशी पाण्याची बाटली घेऊन बसणे हे उत्तम. डोळ्यासमोर पाणी असलं की मग आपोआपच आपल्याला तहान लागते. मग ठेवणार ना आपल्यासोबत पाण्याची बाटली. श्रोते हो, आपण उद्याच्या भागामध्ये पावसाळ्यामध्ये नेमका काय आहार घ्यायचा हे जाणून घेऊ.
श्रोते हो, आत्ताच आपण पावसाळा ऋतूतील आहार याविषयी आहारतज्ञ पल्लवी खराडे यांनी दिलेल्या माहितीचा भाग पहिला ऐकलात. उद्याच्या भागात ऐकूया याच माहितीचा भाग दुसरा. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुचेता गरुडे यांनी आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते डॉक्टर प्रफुल्ल तांबे.